जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी थेट येते शिंदे गटाच्या गोटातून. दोनशे नेत्यांचा सामूहिक राजीनामा. एकनाथ शिंदेच्या कार्यपद्धतीवर नाराज होऊन आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. तब्बल दोनशे नेत्यांनी सामूहिक राजीनामा दिल्याने एकच खळबळ उडाली असून आता शिंदे गट आणि एकनाथ शिंदे पुढे काय निर्णय घेणार याकडे लक्ष लागलेलं आहे. आणि हे दोनशे नेते लवकरच मातोश्रीवर जाहीर पक्षप्रवेश करणार असल्याची महत्त्वाची माहिती आलेली आहे. नेमकं काय झालं हे बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपण सुरुवात करणार आहोत की नेमकं काय झालेलं आहे आणि ते कोणते नेते आहेत ज्यांनी आपला राजीनामा एकनाथ शिंदे यांच्याकडे दिलेला आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यात नगर परिषदेच्या निवडणुकांचं वारं वाहत होतं. निवडणुकांचं निकाल लागले आणि आता महानगरपालिका जसं की मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक तसेच राज्यातील इतर अनेक महत्त्वाच्या नगरपालिका, महानगरपालिका निवडणुका आता येत आहेत. त्या अगोदरच पुणे शहरात, पुणे जिल्ह्यात एकनाथ शिंदेंना तगडा झटका बसलेला आहे. एकनाथ शिंदेचे जुने सहकारी असलेले दोनशे बडे नेते हे आता मातोश्रीवर ठाकरेंच्या पक्षात जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बातमी पुणे जिल्ह्यातून येत आहे. पुणे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख माथाडी कामगार सेनेचे निलेश माझिरे यांनी आपल्या दोनशे पदाधिकाऱ्यांसहित आपला राजीनामा महानगर प्रमुख असलेले धंगेकर यांच्याकडे दिलेला आहे. पक्षात कार्यकर्त्यांवर अन्याय होत आहे अशी त्यांची भावना आहे. त्यांनी काल धंगेकर यांची भेट घेऊन दोनशे जणांचे सामूहिक राजीनामे, पदाधिकाऱ्यांचे राजीनामे दिले आणि जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. त्यावेळी त्यांनी सांगितलं की एकनाथ शिंदे यांना केव्हा कळणार शिवसेना आणि मनसेचे डोळे उघडले, मात्र आमच्या पक्षाचे डोळे उघडणार आहेत का? मुंबईत आणि पुण्यात आता जो काही निर्णय होईल तो वेगळा होईल. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा मी राजीनामा दिलेला असून पक्षात जास्तीत जास्त तिकीटं मागणाऱ्यांची संख्या वाढावी, भाजपाच्या दबावाखाली आपण येऊ नये अशी त्यांची महत्त्वाची मागणी होती. त्यानंतर ठाकरे सेनेचे वसंत मोरे यांनी सुद्धा निलेश माझिरे यांची घरी जाऊन भेट घेतली. त्यामुळे येणाऱ्या काळात निलेश माझिरे दोनशे पदाधिकाऱ्यांसहित मातोश्रीवर ठाकरेंच्या पक्षात प्रवेश करणार असल्याची महत्त्वाची माहिती आलेली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात पुणे जिल्ह्यात एकनाथ शिंदेंना हा तगडा झटका बसू शकतो. महानगरपालिकेच्या आधी जुने सहकारी जाण्याची ही पहिलीच वेळ नाही. कालच ठाण्यात सुद्धा शिंदेंना मोठा धक्का बसलेला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात शिंदेंना महानगरपालिकेमध्ये कसं यश मिळतं ते बघायला लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबई असेल किंवा पुणे असेल अशा मोठ्या शहरात ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरे यांची शिवसेना निवडून येईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.